आता वळूयात एक महत्त्वाच्या बातमीकडे.
पालिकेनं जाहीर केलेल्या शहराच्या नवीन विकास आराखड्याबद्दल शहरवासियांसह बिल्डर, डेव्हलपर्स तसंच विविध क्षेत्रातील तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. या आधीच्या वीस वर्षपूर्वीच्या जुन्या आराखड्याची फलश्रुती कितपत झाली हा संशोधनाचा विषय ठरू शकतो. दोन हजार चारच्या विकास आराखड्याची कितपत अंमलबजावणी झाली आहे, मंजूर झालेला निधी गेलाय कुठं, शहराच्या पदरात नेमकं काय पडलंय, असे एक ना अनेक प्रश्न प्रत्येकाला भंडावून सोडतायत. एक ना धड भाराभार चिंध्या असाच प्रकार इथं म्हणावा लागेल. दर वीस वर्षानंतर नवीन विकास आराखडा तयार केला जातो. जुना आराखड्याच्या त्रुटी, उर्वरित कामं, साध्यता आणि अनुषंगिक बाबीचं पुनरावलोकन होत नाही हे खेदाची बाब आणि दुर्दैवाची बाब म्हणावता येईल. दरम्यान the news plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे यांनी शहराच्या नवीन विकास आराखड्यासंदर्भात माजी नगरसेवक शैलेंद्र आमणगी यांच्याशी बातचीत केली. आमणगी हे बीई सिव्हिल असून बांधकाम क्षेत्रासह पालिकेतील कामकाजांचा गाढा अभ्यास त्यांना आहे. कोणत्या निकषावर, मुद्द्यांवर आणि कोणत्या दृष्टिकोनातून तब्बल एकोणीस हजार कोटींचा विकास आराखडा बनवला गेला हे एक न उलगडणारं कोडच आहे असं शैलेंद्र आमणगी यांनी स्पष्ट केलंय.
महानगर लोकसभेचं इलेक्शन झालं, विधानसभेचं इलेक्शन झालं, शहरात जे जो भाग येतो त्याचं साधारण मतदारसंख्या जर बघितली, आम्ही राजकीय क्षेत्रात असल्यामुळे आम्ही मतदारांकडे लक्ष देतो, मतदारसंख्या बघितली तर दहा लाख सत्याऐंशी हजार मतदारसंख्या महापालिका क्षेत्रातील लोकांची आहे.
झालं. हो. हो, हो. अच्छा.
मग त्याच्यामध्ये साधारण एक पंधरा वीस पंचवीस टक्के जरी ॲड केलं तर ही जनसंख्या होती, मतदारसंख्या आणि जनसंख्या होती.
हो. अच्छा. जनसंख्या वेगळ्या वेगळ्या.
मग त्याच्यात वीस टक्के जरी ॲड केलं तरी सध्याची जनसंख्या साधारण तेरा लाख होती.
हो.
आणि ह्यांनी भविष्य दोन हजार अठ्ठेचाळीसची फोरकास्टची जो लोकसंख्या तेरा लाख पंचावन्न हजार गृहीत धरून ते हे प्लॅनिंग केलंय सगळं. मुळात बेसच चुकला इथं.
अरे बापरे! हं.
मग त्याप्रमाणे आधारित सगळे त्या आकडेवारीवर आधारित पुढचं जे काही आहे ते सगळं चुकत जातं. हा म्हणजे एका इमारतीचा पाया चुकला तर ती इमारत स्टँड उभारेल, टिकेल ह्याची शाश्वती कोण देणार?
वापस सगळं. हां. होऊ शकत नाही. हां. अगदी, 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 अगदी.
बरं, ह्याच्याबद्दल ह्यांनी जे सगळं घेतलंय तर त्यांनी ह्याच्यात रिपोर्टमध्ये स्पष्ट उल्लेख केलाय की आम्ही फोन I standard प्रमाणे जे जनरल कॉमन प्रॅक्टिस आहे, जे शासनमान्य पद्धती आहे त्याप्रमाणे आम्ही फोरकास्ट करत असतो.
हं. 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 अच्छा.
त्या फोरकास्टप्रमाणे दोन हजार अठ्ठेचाळीसची त्या कॅल्क्युलेशनप्रमाणे जनसंख्या आहे ती साधारण सोळा लाख एकसष्ट हजार.
अच्छा.
पण त्यांनी सरळ उल्लेख केला आहे joint director T P Pune यांनी त्यांना ही लोकसंख्या तेरा लाख पंचावन्न हजार धरायला सांगितली.
हो.
मग ह्याच्या मागचा उद्देश काय नेमकं गोम हेच कळेना.
अरे! हां,
मग ह्यामध्ये जर पाया चुकत असेल तर पुढचं गणित इमारत सगळं चुकत जाणार आहे.
पुढचं काय अवघड आहे, अवघड आहे अगदी. नवीन विकास आराखड्यासंदर्भात आक्षेप हरकती नोंदवल्या गेल्या, त्याचं पुढं काय झालंय, नागरिकांसह बांधकाम व्यावसायिकांना कितपत प्रतिसाद मिळाला याचं उत्तर देखील महापालिकेलाच ठाऊक. शहराचा विकास होण्याऐवजी नशिबी भकासपणा आल्यास जनतेमधून उठाव होऊ शकतो. कदाचित न्यायालयात आव्हान सुद्धा दिलं जाऊ शकतं. पालिकेनं विधायक दिशा ठेवावी, गेल्या वेळेप्रमाणे चुकांची पुनरावृत्ती टाळावी असं तळमळीचं कैफियत शैलेंद्र आमणगी यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
पायात चुकलाय, मग त्यावर इमारत ही धोकादायक होणार आहे.
हो ना, तुम्ही सांगितलंय. नाही, मग ह्याच्यावर कायदेशीर हे थांबवण्यासाठी काय करता?
ॲज अ सिव्हिल इंजिनियर मला दिसतंय ना. मग ह्यासाठी आम्ही उठाव केला.
हा
आता तो जनजागृती करतोय, नागरिकांचाही पाठिंबा मिळवायचा प्रयत्न करतोय.
हा
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी नागरिकांना पण आवाहन करेन की आमच्या मोहिमेत सम सहभागी व्हा आणि आम्हाला ताकद पुरवा.
हो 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 ठीक आहे.
आणि शिवाय आम्ही काय करतोय की हे चुकीचं कसं झालंय आणि ह्याचा इम्पॅक्ट शहरावर काय होईल, विकासावर काय होईल, इथल्या राहणीमानावर काय होईल, ह्याचा पूर्ण अभ्यास करून आम्ही समिती नेमले, कृती समिती तयार केली आहे.
हो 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 हो
माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील आहे, हे त्याच्यात आहे.
नाही, कृती समिती तयार केली आणि कृती समितीचा रेटा लागेल हे शंभर टक्के आहे.
हो हो
पण याला कायदेशीर काही आपण हे देऊ शकतो का म्हणजे?
नाही, पहिल्यांदा आम्ही आता शासन पातळीवर प्रयत्न करणार. तिथं जर हा मुद्दा सॉल्व्ह झाला तर कायदेशीर मार्ग अवलंबायचा प्रश्नच येत नाही.
हो हो.
आणि जर तिथं नाही झाला तर मग कायदेशीर शेवटी अधिकार ज्या पद्धतीने प्रोव्हिजन आहे त्या पद्धतीनंच करावं लागेल ना.
तसं प्रोव्हिजन तसं प्रोव्हिजन आहे का म्हणजे? अच्छा. हम्म.
आता यांनी सूचना हरकती मांडल्या, मागवल्या, तीस दिवस मुदत दिली, तर हा विषय सूचना हरकतीच होऊ शकत नाही.
हो हो.
अरे तुमचा मूळ पायात चुकलाय, त्यात सूचना हरकती काय असणार?
हा. अच्छा.
पूर्ण इमारतच चुकीची होणार आहे.
बरोबर बरोबर.
आणि मॅडम आयुक्त मॅडमनी काल पत्रकार परिषदेत म्हणले तुम्ही सूचना हरकती पण नियमाला अनुसरून द्या.
आयुक्त मॅडम.
मुळात तुम्ही डेव्हलपमेंट प्लॅन नियमानुसार करा ना,
अच्छा. <laughs> बरोबर आहे तुमचं.
मग सूचना हरकती येतातच कशाला?
अगदी अगदी. तर शैलेशजी, तर ह्या ह्या सगळा जो महत्त्वाचा विषय आहे, म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे, तुम्ही तो हाताळतात, खरोखर तुमचं अभिनंदन आहे.
फार क्वचित येतील. हो हो.
आणि ही जी तुम्ही आत्ता सगळी फळी तयार करताय, तर त्यासाठी शेवट शेवटी नागरिकांना काय आवाहन कराल आणि त्यांनी कशा पद्धतीने यात जुळलं पाहिजे असं सांगा.
नाही, नागरिकांनी स्वतःच्या विकासाचा ज्यांना दृष्टिकोन आहे आणि आपलं राहणीमान उंचवण्यासाठी, आपल्या मिनिमम कॉमन मिनिमम गरजा
हो. हो. पूर्ण होण्यासाठी. हो.
भागवण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी महापालिकेकडे तुम्ही टॅक्स भरता, तेव्हा ते सेवा घेण्यासाठीच.
बरोबर. हो.
ती जर सेवा देण्यासाठी महापालिकेच्या असं नियोजन शून्य आराखड्यांनी चुकीचं होताना दिसतंय तर तुम्ही गप्प का बसता? मग तुमचा तुम्हाला उद्या मिळेल ह्याची शाश्वती कोण सांगाल, कोण देणार?
अच्छा.
मग तुमच्याकडनं टॅक्स घेणारा पैसा त्याचा वापर तुमच्यासाठी व्यवस्थित होतो का नाही, त्यामध्ये फार सुसूत्रता येते की नाही,
हो.
तर आता नागरिकांनी काय कराल?
तारतम्य येते की नाही.
कृती समिती स्थापन झाली आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही काय आवाहन कराल?
मग ह्याच्याबद्दल रोष व्यक्त केला पाहिजे.
आणि हो हो, पण आता काय सांगाल, आता कृती समिती काय करणार आहे किंवा कृती समितीमध्ये नागरिकांनी कसं समावेश घ्यावा किंवा
मग ह्याच्याबद्दल नागरिक नागरिकांनी यामध्ये काय केलं पाहिजे की ह्याच्यामध्ये त्यांचा सहभागच मुळात घेतलेला नाही आहे.
अच्छा.
त्यांना त्यांची बाजू मांडण्याची इथं मुभाच दिलेली नाही आहे आणि डायरेक्ट सूचना हरकती मांडताय, थोपवताय, आधी गळ्यात घालताय आणि मग तुम्हाला त्रास होतोय का विचारताय.
हो. हां. अच्छा. हां.
मग आधी त्रास होऊ नये म्हणून तुमच्या काही आहेत का सांगा ना, ते व्हायला हवं होतं, ते झालेलं नाही, मग आता नंतर होतंय.
प्रोव्हिजन्स काहीतरी पाहिजे होत्या, आता ते नाही झालं.
मग त्यासाठी नागरिकांना तुम्ही या चर्चासत्र करा आणि महापालिकेवर दबाव आणा की हे पूर्वाप्रम नियमाप्रमाणे करावं, हे ह्याला स्थगिती द्यावी आणि व्यवस्थित जो मेथडॉलॉजी ह्याच्यामध्ये दिलेली आहे, ह्याच्यामध्येच दिलेलं आहे मेथड कसा असायला पाहिजे, फॉलो कसं करायला पाहिजे, सुरुवात कुठनं करायची आणि एंड कसं करायचं, मग त्यामध्ये कोणाचा किती सहभाग, तज्ज्ञ लोकांचा कुठं असायला पाहिजे, नागरिकांचा कसा असला पाहिजे, कुठल्या पद्धतीने असला पाहिजे, हे सगळं दिलं ह्याच्यात रिपोर्टमध्ये.
बरं. बरं बरं. अच्छा. हो, मान्य आहे सर.
पण त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे नागरिकांनी.
आत्ता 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 काय करायला पाहिजे कृती समिती?
आता ह्याला स्थगिती मिळवायला पाहिजे आधी.
हा, त्या ते कुठल्या पद्धतीने कृती समिती काय काय करणार आहे?
मग रेटा रेटा आता शासन स्तरावर आम्ही जातोय, मग त्यामध्ये आम्ही आता सहभाग सह्याची मोहीम घेतोय, त्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभाग नोंदवावं आणि समजा उद्या काही आम्ही काही कार्यक्रम हाती घेतले, मोर्चा घेतला, आंदोलन गेलं, काही गेलं, तर त्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावं अशी मी नागरिकांकडनं अपेक्षा ठेवतो.
हो. अच्छा. हो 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 हो. तर त्यामध्ये तुम्ही सहभागी. हां. धन्यवाद.
हे नागरिकांच्या भल्यासाठीच आहे.
हो हो हो.
या नवीन विकास आराखड्यामध्ये ज्या काही ऐतिहासिक वास्तूंचा उल्लेख केला गेलाय ते पाहून सोलापूरकरांचं डोकं गरगरल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात पुढच्या भागात आणि पुढच्या बातमीपत्रात. पाहत रहा the news plus channel, बातमी प्लस बरच काही. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus, news plus बरच काही.